कीर्तिवंत जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
आदरणीय नामदार गृहमंत्री, 49 वर्षांनी दापोली मतदार शिवसेना महिला आघाडी ग्रामीण व शहर, युवा सेना, एक बंद करा.
हे मंत्री आपण सर्वांनीच अनेक वेळा बघितले, पण आपण ज्या विधानसभेचे मतदार आहोत,
हॅलो हॅलो,
आपण ज्या विधानसभेचे मतदार आहोत आणि आपण ज्यांना मतदान केलंय असा माणूस ज्यावेळेला नामदार म्हणून आपल्या सर्वांमध्ये येतो, असा अत्यंत महत्त्वाचा आजचा दिवस आहे. त्यामुळे जसं योगेशजींचं आपण अभिनंदन करतोय, तसंच तुम्हा आम्हा सर्व मतदारांचंही खूप खूप अभिनंदन, कारण आपण निव्वळ आमदार नव्हे तर एक नामदार आपण आपल्या मतदारसंघातून निवडून दिला आहे. खरं तर 2.5 वर्ष आपण सर्वांनी महाराष्ट्रामध्ये एक सुशासन बघितलंय आणि त्याचा योगेशजी तुमच्याकडे दापोलीची जनता खूप मोठ्या आशेने बघते आणि निश्चित खात्री आहे की हे सरकार आणि तुमच्या नेतृत्वामध्ये अनेक प्रश्न संपतील. एक गोष्ट मी आणखीन तुमचं अभिनंदन करतो की काल ज्या योगेशजी कदम साहेबांची भेट झाली आणि आम्ही जेवायलाच एकत्र होतो, त्यामुळे त्याही वेळेला काही चर्चा झाल्या. आज तुम्हा सर्व मंडळींना दादांना शुभेच्छा द्यायच्या आहेत. अनेक वक्ते बोलणार आहेत, त्यामुळे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. हिंदुदय सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. शिवसेनेचे मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते तुम्हा आम्हा सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय रामदासभाई कदम, आज खऱ्या अर्थाने दापोली मतदारसंघाला हा मिळालेला मान आणि आजच्या या भव्यदिव्य अशा या सत्काराच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने येथे उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय जयवंतजी कालगावकर, RPIचे जिल्हाध्यक्ष प्रीतमजी उलके, भाजपचे जिल्हाध्यक्ष केदारजी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शशीभाऊ चव्हाण, शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, RPIचे सर्व प्रमुख पदाधिकारी, उपस्थित सर्व शिवसैनिक, उपस्थित सर्व महायुतीचे सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी, मातांनो, सर्वप्रथम आपण सर्व इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो, सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि आपल्या सर्वांच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचे मनापासून आभार मानतो की एका 38 वर्षाच्या मुलावरती त्यांनी इतकी मोठी जबाबदारी टाकलेली आहे. आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने मी शिंदे साहेबांना शब्द दिला आहे की साहेब, माझा मतदारसंघ सांभाळण्यासाठी आमचे शिवसैनिक, आमचे महायुतीचे कार्यकर्ते सक्षम आहेत. महाराष्ट्र माझ्या हातात द्या, मी माझी कर्तृत्व, माझं कर्तृत्व मी सिद्ध करून दाखवेन.
एकच वादा.
आपल्या सर्वांना प्रतीक्षा होती की आपल्या दापोली मतदारसंघाला मला वाटतं 49 वर्षानंतर बेलोसेजी महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री म्हणून त्यांनी ह्या मतदारसंघाचं नेतृत्व केलं आणि 49 वर्षाच्या नंतर पुन्हा दापोली मतदारसंघाला ही संधी मिळेल ही आशा बाळगून आपण सर्व होतो. आणि आज ती संधी, तो दिवस आज आपल्या सर्वांना पाहायला मिळतोय. 23 नोव्हेंबरला निकाल लागला, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने दापोली मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून आलो. परंतु आज आपल्या दापोलीला मिळालेला हा मान, आज आपला दापोली मतदारसंघ पूर्ण महाराष्ट्रभर पोहोचलेला आहे. याचं एकमेव कारण म्हणजे आपले सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि भाजपचे मुख्य नेते आणि किंबहुना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला त्यांचं देखील नाव घ्यायला हवं. त्यांनी देखील सहकार्य केलं, त्यांनी देखील हा निर्णय दिला आणि मग दोघांचे मी आज मनापासून इथे या व्यासपीठाच्या निमित्ताने त्या दोघांचेही मनापासून आज इथे आभार मानतो. आणि बांधवांनो, आज ही जबाबदारी काही लहान जबाबदारी नाहीये. आपल्या सर्वांना माहिती आहे, गृह खातं ही काही लहान खातं नाही. ग्रामविकास खातं आपल्या ग्रामीण भागामधल्या समस्यांशी संबंधित खातं आहे. महसूल खातं हे आपल्या ग्रामीणमधल्या सर्व नागरिकांच्या संबंधितचं हे खातं आहे. त्यानंतर आपलं औषध प्रशासन असेल ते देखील आपल्या नागरिकांच्या अगदी औषध प्रशासनासाठी देखील अतिशय महत्त्वाचं खातं आहे. अन्न नागरी पुरवठा, एखाद्या गावात गेलो की आमचं राशन चालू नाही असा आम्हाला प्रश्न आमच्या महिला विचारायच्या. आता ते खातं आता माझ्याकडे आल्यामुळे आता सगळ्या गोष्टी काही मी उघडपणे सांगू शकणार नाही, परंतु आता चिंतेचं कारण नाही. महाराष्ट्राला न्याय देत असताना प्रत्येक गोष्टीच्या त्या न्यायाची सुरुवात ही दापोली मतदारसंघापासूनच होईल. माझ्या प्रत्येक नागरिकाला न्याय द्यायचं काम हा योगेश कदम करणार अशी आपल्या सर्वांना आज इथे देतोय. विशेषतः ग्राम विकास खातं ही चांगली जबाबदारी आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, महिला इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. उमेद अभियान हे ग्राम विकास विभागाच्या अंतर्गत येतं आणि म्हणून आता उमेदची भरारी महाराष्ट्रामध्ये योगेश कदम सांभाळत असताना माझ्या दापोली मतदारसंघामधल्या महिलांना न्याय देईल हा शब्द आपल्या सर्वांना आज मी इथे देतोय. अनेक गोष्टी आहेत ज्या आपण करू शकतो, अनेक जबाबदारी आता माझ्या खांद्यावरती आलेल्या आहे, परंतु ह्याचा अर्थ असं होणार नाही. कधी कधी विरोधकांना असं वाटतं आता ह्या मतदारसंघामधला आमदार आता मंत्री झालाय, आता हा मतदारसंघामध्ये काय जास्त येऊ शकणार नाही, आता हा महाराष्ट्रात फिरणार म्हणजे आम्हाला रान मोकळं होणार, तर असं अजिबात होणार नाही. हार हिंडते आकाशी तिचे चित्त पिला, तिचे लक्ष पिलाबाशी. माझं लक्ष माझ्या दापोली मतदारसंघामधल्या प्रत्येक नागरिकावरती असणार आहे, माझ्या प्रत्येक मतदाराकडे लक्ष असणार आहे, माझ्या प्रत्येक वाडी गावाकडे योगेश कदमचं लक्ष असेल. तुम्हाला योगेश कदम आयुष्यामध्ये कधीही विसरणार नाही ही ग्वाही द्यायला आज मी तुमच्यासमोर आज मी इथे उभा आहे. अरे आज तुम्ही सगळे आहात म्हणून योगेश कदमने हा फेटा घातलाय. तुम्ही सगळे पाठीशी नसताल तर योगेश कदमना हे पद मिळालं नसतं, हे मी आयुष्यात कधीही विसरणार नाही. तुम्ही माझे सहकारी आहात, तुम्ही माझी ताकद आहात आणि म्हणून तुम्हाला मी आयुष्यात कधी विसरणार नाही. किंबहुना जे करेल ते तुमच्यासाठी करेल हा शब्द देखील आज आपण सर्वांना इथे आम्ही आज देऊन जातो. जे काही करेल ते महाराष्ट्राच्या हितासाठी करेल आणि तुमच्यासाठी करेल. आणि योगायोग बघा कसं आहे, रामदासभाई ज्यावेळेला पहिल्यांदा राज्यमंत्री झाले तेव्हा रामदासभाईंकडे देखील गृह खातं आलं होतं आणि अन्न नागरी पुरवठा खातं आलं होतं. आज जवळपास 19-20 वर्षानंतर पुन्हा ही जबाबदारी शिवसेनेने आज माझ्यावरती दिलेली आहे. जसं रामदासभाईंनी या महाराष्ट्राची सेवा केली तशी सेवा हा योगेश कदम देखील कायम करत राहील हा शब्द मी आज आपणासमोर आज मी इथे देतोय. आणि पुन्हा एकदा एवढंच सांगेन, बांधवांनी ही जबाबदारी फार मोठी आहे, अनेक गोष्टी बोलण्यासारख्या इतका तितका वेळ नाही. 3 वाजता मंडणगडचा कार्यक्रम नियोजित आहे, 2:30 वाजलेला आहे. आपल्या सर्वांना देखील मला भेटायचं आहे म्हणून मी विनंती केली, फक्त सगळ्या जिल्हा प्रमुखांना बोलून द्या प्रत्येक पक्षामधल्या, आणि नंतर मी बोलायला घेईन. मला कल्पना आहे की अनेकांना इथे बोलायची इच्छा होती, परंतु नक्कीच पुन्हा मी इथे येणारच आहे आणि कार्यक्रम तर होतच राहतील, परंतु आता मात्र आपण कामाला लागायचं आहे. आता आपण सत्कार सन्मानामध्ये जास्त वेळ न घालवता, मिरवणुकामध्ये जास्त वेळ न घालवता आता आपण या क्षणापासूनच कामाला लागायचं आहे. एक एक दिवस आपल्यासाठी हा महत्वाचा आहे. मला कल्पना आहे की आपण सर्व उत्साहामध्ये आहोत, आपल्या सर्वांना अत्यानंद झालेला मला त्याची पूर्णपणे कल्पना आहे, कारण शेवटी 49 वर्षानंतर इथे जवळपास 25 वर्ष शिवसेनेचे आणि महायुतीचे आमदार होते. त्या 25 वर्षामध्ये एकदा तरी मंत्रिपद बघायला मिळेल अशी आशा दापोलीमधल्या सर्व कार्यकर्त्यांची होती, परंतु कधी आपल्याला मंत्रालयामध्ये दालन बघायला मिळालं नाही. परंतु आता आपल्या मार्फत आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मंत्रालयामधलं दालन हे आता दापोली मतदारसंघासाठी खुलं झालेलं आहे.
त्या दालनाच्या मार्फत आपल्याला महाराष्ट्राची सेवा करायची आणि महाराष्ट्रामध्ये काही लहान राज्य नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण नाव घेतो, परंतु ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा दापोली मतदारसंघ, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली तो हा महाराष्ट्र, त्या महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी तुमच्या योगेश दादाला मिळाली आहे, याची आठवण नक्कीच आपण सर्वांनी ठेवली पाहिजे. हे काय लहान राज्य नाहीये. महाराष्ट्र राज्य देशाला दिशा देतं, महाराष्ट्र राज्य हे देशाला पुढे घेऊन जातं. आपण म्हणतो सह्याद्री हा दिल्लीच्या पाठीशी उभा राहतो, त्या सह्याद्रीमधल्या ह्या एका लहान मुलाला महाराष्ट्राची जबाबदारी मिळालेली आहे. आणि एक मात्र नक्कीच सांगेन की हा मान फक्त एकटा योगेश कदमचा नाही, मी पुन्हा सांगतोय, हा मान इथे दापोली मतदारसंघामधला प्रत्येक नागरिकाचा मंत्री म्हणून झालेला आहे. हे देखील आपण सर्वांनी कोणी विसरता कामा नये. म्हणजे ह्याचा अर्थ असं होणार नाही की म्हणजे मी गृहमंत्री आहे मग लगेच कुठेतरी जाऊन म्हणजे आता काय दादा बघून घेतील, माझं कोण काय बिघडणार आहे, माझ्या दादा आता गृहमंत्री झालाय, गृहराज्यमंत्री झालाय. पण बांधवांना आपल्या सर्वांनी जबाबदारीने वागणं गरजेचं आहे. आता दापोली मतदारसंघामधली प्रत्येक घटना ही महाराष्ट्र, आता आमचे पत्रकार बंधू देखील उपस्थित आहेत, दापोली मतदारसंघामध्ये टाचणी जरी पडली तर सुद्धा आता महाराष्ट्रापर्यंत त्याचा आवाज जाणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी, जसं मी मंत्री झालो म्हटल्यानंतर मी आता जबाबदार व्यक्ती झालेलो आहे, म्हणजे आता तुम्ही मंत्री झाला म्हटल्यानंतर आपण आता जबाबदारीने वागणं गरजेचं आहे. मला विश्वास आहे की आपण सर्व हे पाळालं त्याबद्दल कुठली मला शंका नाही. परंतु आपल्या सर्वांना पुन्हा एकदा एकच ग्वाही देईन की जो विकासाचा गाडा घेऊन आपण ही निवडणूक, मागची विधानसभेची निवडणूक आपण जिंकली, तो विकासाचा गाडा मंत्री नसताना योगेश कदमने महायुतीच्या मार्फत 3,500 कोटी आणले होते. आता तर मंत्रालयामध्ये बसलेलो आहे, आता 5,500चा पल्ला आपल्याला गाठायचा आहे. आणि मागे तर महाविकास आघाडी होती आणि नंतर महायुती आली. महायुती असताना आपण हा सर्व निधी आणलाय. आता तर पुढची 5 वर्ष ही आपली हक्काची आहेत. या 5 वर्षामध्ये रेकॉर्ड ब्रेक विकास या दापोली मतदारसंघासाठी आणेल, हा शब्द देखील आपण सर्वांना इथे देऊन जातोय. आणि आपण जर शिवसैनिक आहोत आणि शिवसेनेची मानसिकता एकच असली पाहिजे की आपण सेवेच्या आपण 100% समाजकारण केलं पाहिजे. होय, मला कल्पना आहे की वंदनीय बाळासाहेबांचा नारा 80% समाजकारण 20% राजकारण असा नारा होता, परंतु आज या खुर्चीवरती बसलेलो असताना 100% सेवा या महाराष्ट्राची हा तुमचा योगेश कदम करून दाखवेल. आणि माझ्या दापोली मतदारसंघाची मान ही अजून ताटमान होईल होईल की मग ह्या ताटमानाने आपला दापोली मतदारसंघ मधला नागरिक म्हणेल की होय, जेव्हा टीव्हीवरती बातमी येईल योगेश दादाने हे काम केलं, दादा आमचे मंत्री, हा अभिमान तुम्हाला वाटलं पाहिजे, असं काम माझ्याकडनं घडेल. हा शब्द आम्ही आपल्या सर्वांना इथे देतोय. अधिक वेळ घेत नाही. मला कल्पना आहे की अनेक आपण सर्व नागरिक इथे सत्कार सन्मान करण्यासाठी आपण सर्व इथे आलेला आहात, परंतु जरा माझी आपणासाठी विनंती राहील की आपण जरा घाईघाईने आपण इथे जरा आपण सगळ्यांना मी भेटणार आहे, कारण पुढे 3 वाजता मंडणगडचा कार्यक्रम आहे, 2:45 वाजलेले आहेत. मध्ये मला 2 कार्यक्रम करून मला पुढे जायचं आहे. परमपूज्य साने गुरूंची उद्या 125वी जयंती आहे, मला पालघरला देखील जायचं आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतोय की आपल्या सर्वांना फक्त धावती भेट आणि कोणी फोटोचा हट्ट करू नये. योगेश दादा काय म्हणजे काय 5 वर्षानंतर भेटणार असं होणार नाही, मी तुमच्यामध्येच वावरणार आहे, तुमच्यामध्येच मी राहणार आहे. म्हणून आपल्या सर्वांना एक शेवटची विनंती करतोय. आणि भाजपचे, RPIचे, राष्ट्रवादीचे आपण सर्व नेते मंडळी आपण सर्वांनी माझा सत्कार सन्मान केला, आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. सर्व शिवसैनिकांचे मी मनापासून आभार मानतो की आपल्या सर्वांनी सत्कार सन्मान केला. आणि अधिक वेळ न करता इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
कृपया दापोली, उपजिल्हा रुग्णालय दापोली, ग्रामीण पाणी पुरवठा विभाग दापोली, वन विभाग दापोली, सार्वजनिक बांधकाम जिल्हा परिषद बांधकाम दापोली आणि कोणीही जेवल्याशिवाय जाऊ नये. दादा नामदार झाल्यानंतर प्रथमच सगळ्यांचं तोंड गोड करण्यासाठी त्यांनी जेवण ठेवलेलं आहे. तेव्हा कुठल्याही कार्यकर्त्यांनी, कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी आपण कृपया जेवल्याशिवाय.
आमच्या दादाला, आमच्या भावाला मिळाला आहे मंत्रिपदाचा मान. योगेश कदमांना मिळाला आहे मंत्रिपदाचा मान. लाडक्या बहिणी नाचू लागल्या भारीच आनंदान.